पण कुठेही तपासामध्ये वाल्मिक कराड यांचा सहभाग आलेला नाही. हे आम्ही कोर्टाला स्पेसिफिक आर्ग्युमेंट केलेलं आहे की गुन्ह्यामध्ये त्यांचा जो एकशे तीन बी एन एस खाली गुन्हा आहे त्याच्यामध्ये यांचा कुठलाही सहभाग, ऑन the contrary त्यांनी असं मागितलं होतं की आम्हाला त्यामध्ये त्यांचा तपास करायचा आहे. त्या गुन्ह्यामध्ये यांचा सहभाग आहे का नाही या संदर्भात आम्हाला तपास करण्यासाठी परत दहा दिवसाची पोलीस रिमांड मागण्याचा अर्ज त्यांचा होता.
पुढ-
त्याच्यामुळं त्या पद्धतीमध्ये किंवा त्या तपासामध्ये वाल्मिक कराड यांचा त्या गुन्ह्यामध्ये कुठेही सहभाग आलेला नाही.
पुढची
आता सर,
सर, तुम्ही कर्नाटक
प्रक्रिया काय? पुढची प्रक्रिया काय?
झाल्यानंतर
सर तुम्ही कर्नाटक हायकोर्टचा एक रेफरन्स त्यामध्ये दिलाय.
आता पुढे काय? पुढे काय?
सर तुम्ही सर तुम्ही आर्ग्युमेंट मध्ये, सर ठोंबरे सर, तुम्ही आर्ग्युमेंट मध्ये कर्नाटक हायकोर्टच्या संदर्भातलं एक सायटेशन दिलं,
पुढे काय? आता पुढे काय? आता पुढे काय? आता पुढे काय? आता पुढे काय?
नाही, आम्ही त्यांना हां सांगा.
एक्झॅक्टली काय म्हणणं होतं?
पुढे काय तुमचं?
नाही, आता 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 आम्ही जमानचा अर्ज आज दाखल केलेला आहे, त्याच्यावर दोन तीन दिवसात सुनावणी अपेक्षित आहे ह्या गुन्ह्यामध्ये. कारण एम सी आर झाल्यामुळे आम्ही आता जमानतीचा अर्ज आजच दाखल केलेला आहे, त्याच्यावर जी कोर्टाच्या ह्याच्याप्रमाणे दोन तीन दिवसात सुनावणी
सर,
पण मकोका दाखल झाला तर यामध्ये
जमान
काय प्रोसेस असणार आहे पुढे? मकोका दाखल झाला तर ते कुठल्या कस्टडीत असतील?
नाही, त्यांना पुन्हा कस्टडी मागतील ना, ते दुसऱ्या गुन्ह्यामध्ये कस्टडी मागतील. मोकोका लागला ती प्रोसिजर वेगळी आहे, कोर्ट आहे, त्या पद्धतीने बाकीची प्रक्रिया चालेल त्याच्यामध्ये.
तुम्ही तुम्ही कर्नाटक हायकोर्टच्या संदर्भात एक
कोर्टामध्ये ज्यावेळेस आर्ग्युमेंट सुरू होते सर, त्यावेळेस मोका
दहा मुद्दे काय होते?
सायटेशन दिलं होतं,
लावण्यासंदर्भात काही आर्ग्युमेंट झाल्या होते का?
दहा मुद्दे काय होते?
दहा मुद्दे नवीन काही नव्हते त्याच्यामध्ये, की आम्हाला त्या गुन्ह्याचा तपास करणं आहे.
एक्झॅक्टली एक मिनिट, एक
बाकीच्या तीन गुन्ह्याचा रेफरन्स झालेला होता की दुसरा एक अट्रॉसिटीचा आहे, हा एकशे तीन बी एन एसचा गुन्हा आहे, त्याच्यामध्ये यांचा तपास करायचा आहे. आणखी यांचे कुठे साक्षीदार आहेत का आणि ह्या संदर्भात त्यांनी कुठं कुठं प्रॉपर्टी घेतलेली आहे किंवा कुठं बाहेर राज्यात आहे, बाहेर देशात प्रॉपर्टी घेतलेली असेल, अशा संदर्भात आम्हाला तपास करायचा आहे, असे मुद्दे होते. त्यामुळे ते सगळे मुद्दे कोर्टानं काय ग्राह्य धरलेले नाहीत. ते सगळे मुद्दे ग्राह्य धरून कस्टडी देण्याचं कोर्टानं नाकारलेलं आहे.
सीआयडीने तपा युक्तिवाद सुरू होता त्यावेळेस सीआयडीने मागणी केली होती का की मोका
तुम्ही तुम्ही एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. तुम्ही तुम्ही कर्नाटक हायकोर्टचं, सर सर ठोंबरे सर, तुम्ही
कर्नाटक हायकोर्टचा
संदर्भात काही
कर्नाटक हायकोर्टचं एक सायटेशन दिलं होतं, एक्झॅक्टली काय
संदर्भ दिला तो काय होता?
त्यांना
तुमचं या प्रकरणात म्हणणं होतं? एक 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 मिनिट, ते कसं काय सांगतो?
नाही नाही तेच सांगतो, आतापर्यंत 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 तुमच्या पुढे येईपर्यंत असा कुठेही आम्हाला तर आतापर्यंत
अरे त्याला म्हणा पटतं काय यार?
काय म्हणणं ना, असं का आपल्याला?
अर्ज नाहीये की त्यांना मोकोका लावलेला आहे किंवा त्या गुन्ह्यात घेतलेला आहे. ते आतापर्यंत आम्हाला त्या संदर्भात माहिती नाहीये,
इकडून घाल ना हात.
बोला. दहा दहा वर्षाच्या गुन्ह्यात पंधरा दिवसांची पोलीस कोठडीचा एक मुद्दा तुम्ही मांडला.
आतापर्यंत माहिती नाहीये. हो, मी आम्ही त्याच्यात असा मुद्दा मांडला किंवा हे जे त्यांच्या दहा वर्ष, एक वर्ष असं नाही की फक्त दहा वर्षे, मॅक्झिमम दहा वर्षे शिक्षा याच्यामध्ये आहे, त्याच्यामुळे एक वर्ष ते दहा वर्षे अशा संदर्भात शिक्षा असल्यामुळं आमचं असं म्हणणं होतं की पंधरा दिवसाची कस्टडी दिलेली आहे ती पूर्ण आहे, त्याच्यामध्ये त्या पंधरा दिवसात पूर्ण तपास झालेला आहे, त्यामुळे पुन्हा कस्टडी मागण्याचं तसं आवश्यकता इन्व्हेस्टिगेशन एजन्सीला नाही असं आम्ही आमचं म्हणणं मांडलं, ते ग्राह्य धरलं
सर सर एक एक मिनिट सर, तुम्ही कर्नाटक हायकोर्टचं एक सायटेशन दिलं होतं या सगळ्या प्रकरणामध्ये, एक्झॅक्टली काय थोडं ब्रीफ द्याल का?
नाही. त्याच्यामध्ये आम्ही हेच सांगितलं होतं की ज्या शिक्षा ज्या ज्याच्यामध्ये दहा वर्षापर्यंत
कॅमेरा लो, कॅमेरा लो, कॅमेरा लो.
सर, पुढे बघा.
शिक्षा आहे. हा, त्या दहा वर्षापर्यंत जी शिक्षा आहे त्याच्यामध्ये आमचं म्हणणं होतं की पहिला चाळीस दिवसाचा तपास आहे, ते पंधरा दिवस तुम्ही पोलीस कस्टडी मागू शकता, असा आम्ही एक त्याच्या दा कर्नाटक हायकोर्टचा दाखला दिला होता. त्याच्यावर सुप्रीम कोर्टाने तो कन्फर्म केलेला आहे.
Okay okay sir.
Okay sir, एक हिंदी सर, एक हिंदी की एग्जैक्टली आप सर थोड़े थोड़ा ब्रीफ दीजिए कि एग्जैक्टली आज कोर्ट रूम में क्या हुआ.
कोर्ट रूम की बातें बाहर नहीं बोल सकते आप.
चलो सर, एग्जैक्ट.